75 कोटी 49 लक्ष रुपयांच्या पाणीपुरवठा योजनेचे उद्घाटन संपन्न. चाकूर शहराला आतापर्यंत मागेल तेवढा विकास निधी दिला आहे. भविष्यातही चाकूरच्या सर्वांगीण विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही, असे प्रतिपादन दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी केले. शुक्रवारी सोसायटी चौकात आयोजित 75 कोटी 49 लक्ष रुपयांच्या शहर पाणीपुरवठा योजनेच्या भूमिपूजन कार्यक्रम उद्घाटन प्रसंगी उद्घाटक म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार बाबासाहेब पाटील उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून गणेश हाक्के, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रामचंद्र तिरुके, चेअरमन डॉक्टर गोविंदराव माकणे, मुख्याधिकारी, सर्व नगरसेवक यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविकात नगराध्यक्ष कपिल माकणे यांनी पाणीपुरवठा योजनेचा संकल्प हाती घेतला. आम्ही दिलेली कामं सर्व केलेली आहेत. ही योजना मंजूर करण्यासाठी सर्वांनी मदत केली आहे. 50 वर्षाचा पाणी प्रश्न हा कायमचा मिटणार असून योजना एक वर्षात पूर्ण करणार असल्याचे मत यावेळी व्यक्त केले.
चाकूर शहराची ही पाणी पुरवठा योजना, बऱ्याचशा लोकांना प्रश्न पडत होता, कधी मंजूर होईल, कधी मंजूर होईल, कधी मंजूर होईल. ती योजना मंजूर पण झाली, त्या योजनेचं टेंडर पण झालं आणि आज त्या योजनेचा भूमिपूजन सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीने पार पडत आहे. ही योजना अत्यंत विचारपूर्वक योजना बनवलेली आहे. ही योजना जेव्हा बनवत होतो तेव्हा चाकूर तालुक्यातील 2-3 डॅमचा विचार करण्यात आलेला होता. एक संग्याची वाडी, बोती हा तलाव आहे, त्यामुळे त्या तलावामध्ये योजना बसू शकली नव्हती. आणि सगळ्यात चांगला या योजनेसाठी जर सोर्स कुठला असेल तर घरणी मध्यम प्रकल्प हा सोर्स आहे असं महाराष्ट्र जीवन प्राधिकरणानं आपल्याला सुचवलं. सगळ्यात जास्त कॅपॅसिटीचा तालुक्यातील मध्यम प्रकल्प हा घरणी मध्यम प्रकल्प आहे, जवळजवळ 2500 mm क्यूबचा. चाकूर शहराची गरज ही पुढच्या 50 वर्षामध्ये 2.5 mm क्यूब पाणी चाकूर शहरासाठी आरक्षित करायचं होतं. पाणी आरक्षणाची फाईल जवळजवळ 5 ते 6 महिने मंत्रालयात वेगवेगळ्या टेबलवरून फिरत होती. मी बच्चू भाऊकडे मंत्रालयात माझी भेट झाली. बच्चू भाऊंनी त्या सचिवाच्या दालनामध्ये जाऊन तत्काळ लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी त्या पाणी आरक्षणाच्या फाईलवरती सही करून त्या योजनेचा पुढील GR निघण्याचा मार्ग सोयीस्कर करून दिला. जेव्हा या योजनेचा GR निघायचा होता त्यावेळी बच्चू भाऊ कडू साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांना सांगितलं, लोकसभेची आचारसंहिता 3 वाजता लागणार होती, GR अद्याप निघालेला नव्हता पाणी पुरवठा योजनेचा. आमदार साहेबांना मी फोन केला, साहेबांनी तत्काळ अजितदादा पवार साहेबांना फोन करून सांगितलं की अशी अशी माझ्या मतदारसंघातली चाकूर शहर पाणी पुरवठा योजना आहे आणि आपल्याला ती लोकसभेच्या अगोदर मंजूर करून घ्यायची आहे. अशा या सर्वांच्या प्रयत्नामुळं ही आज योजना म्हणजे मंजूर झाली आणि त्याचा कार्यारंभात जाऊन प्रत्यक्षात कामाला सुरुवात होत आहे. या योजनेमध्ये जलशुद्धीकरण केंद्र हे तहसीलच्या तिथं होणार आहे.
जाहीरनाम्याप्रमाणे सर्व कामे पूर्ण करणार असल्याचे आश्वासनही जनतेला दिले. येणाऱ्या काळामध्ये निश्चितच कपिल माकणे हे नगराध्यक्ष म्हणून सर्व कामे पूर्ण करतील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. कॅमेरामॅन रुपेशसह सुशील वाघमारे, Mahavarta News, चाकूर, लातूर.